तर ही सीता गुफा.
उसको पकडो.
2 रुपये आहेत का? 2 रुपये आहेत. आपण जाऊन बघूया, तिला दाखवूया ते तिथला देखावा. तुला काय बघायचंय? चला, आता आपण काय करूया, सीता गुफाला आलोय ना, ते सीता गुफाच्या तिथे जवळचे समोरच एक देखावा आहे, तो देखावा आपण बघूया. चलो इरा.
काय ते?
आहेत सुट्टे 2 रुपये? सोडेल. चलो इरा. अरे अरे, फोटो काढायला. हा ठीक आहे, फोटो. चला. चप्पल काढायची बाहेर. हिरा, शूज काढा बेटा. बरं बरं, चल चल. हे बघ, हे इथे बघ काय. 1 रुपये म्हटल्यानंतर जास्त नाही ना. तर इथे 5 जुन्या वडांच्या झाडामुळे बघा, लक्षात घ्या, तुम्हाला मी हे दाखवतो का, क्रमांक दिसत असेल, पर्ण कुटी आहे, जुनी कुटी म्हणता येईल त्याला. वड आहेत, 5 वड आहेत. त्याच्यामध्ये वड क्रमांक 4, वड क्रमांक 5 आणि तिकडे काही दिसत असेल तर असं जे तर हे 5 वडांचं पंचवटी अशा पद्धतीने हे दिसून येते आपल्याला. तर हे जे आहे तर सीता गुफा होती. आतमध्ये खरं तर शूट करू दिलं जात नाही, पण ज्यावेळेस आपण इथे येतो तर ही जुनी पर्णकुटी आणि जे नाशिकला पंचवटी जे म्हटलं जातं तर यामुळे म्हटलं जातं, असं म्हटलं जातं. हे बघा, वड क्रमांक 1 तिथे दिसत असेल, वड क्रमांक 4 आणि 5 आणि पलीकडे 2 आणि 3 आहे. अरे या वडाचा.